बोलता बोलता त्यांना भात भान पण राहत नाही. आपण मोदी विरुद्ध होत ना, प्रॉब्लेम नाही. मोदी काय, तुमची भूमिका काय आहे? नाही, मोदींनी जाहीर केली का? मोदींनी जाहीर केली की त्याच्या विरुद्ध आम्ही. तेव्हा मोदी काय बोलतात त्याचा प्रश्न विषयच नसतो, हे ताबडतोब त्याच्या विरुद्ध. त्या अक्षय कुमारला मोदींनी मुलाखत दिली, त्याच्यात त्यांनी सांगितलं राजकारण सगळं ठीक असतं, पण ममता दिदी माझ्याशी खूप चांगली वागते, दर दिवाळीला मला दोन कुर्ते पाठवते स्वतः घेऊन, मिठाई पाठवते, लाडू पाठवते. त्या तिरीमिरीत ममता काय बोलली, पुढल्याला माती घालून पाठवीन. म्हणजे हा माणूस तिला चांगली म्हणतोय तर ती मी कशी नालायक आहे. तर मोदींनी ममताचं कौतुक केलं तर ती स्वतःलाच नालायक ठरवायला पण पुढे येते. ह्याला विरोध म्हणतात मित्रांनो. कशासाठी विरोध माहित नाही, कशासाठी विरोध माहित नाही, कशा रीतीने आपण सरकत चाललोय बघा. आपण हे रोज ऐकतोय, जरा डोळसपणे आपल्याला बघता आलं पाहिजे, डोळसपणे बघता आलं पाहिजे की हा माणूस बोलतो तो काय बोलतोय, त्याला कळतंय का? त्यांना अनेकांना ते कळत नाही, पण ते बोलत असतात आणि चालू असतं. आणि प्रत्येकजण सेक्युलर, पुरोगामी हे शब्द बडबडायचे की पुढे. म्हणून मी या लोकांना सेक्युलर जानव्यातले पुरोगामी ब्राह्मण म्हणतो. की जानवं गळ्यात घाल की वाटेल ते बडबडलं तरी मंत्रच आहे. इतक्या पोरकट लेव्हलवर ते जातात की त्यांना माहीत नसतं. तुम्हाला गंमत वाटेल की काँग्रेस मुक्त भारत ही मोदींची आयडिया नाही, ती बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि अगदी प्रकाश आंबेडकर पण मोदीच्या विरुद्ध त्याच्यासाठी बोलतात, काँग्रेस मुक्त करणार आहे तुम्ही कोण, मग तू कर. बाबासाहेबांनी ही भूमिका तेव्हा मांडलेली आहे, तुम्हाला सांगतो, आणि बी सी कांबळ्यांच्या पुस्तकात ते आलेलं आहे की जोपर्यंत काँग्रेस संपत नाही तोपर्यंत विचाराधिष्ठित राजकारण या देशात सुरू होणार नाही, आणि म्हणून काँग्रेस संपवली पाहिजे. ह्या कल्पनेतून त्यांनी रिपब्लिकन पक्षाची कल्पना मांडली होती. आणि त्याचं कारण मीमांसा पण बाबासाहेबांनी केलेली आहे की काँग्रेस कुठल्याही दुसऱ्या विचाराचं बीज रुजू देत नाही. तुम्ही जर पन्नास साठ वर्षातलं राजकारण बघितलं तुम्हाला दिसेल की विरोधी पक्षातून कोण उमदा कार्यकर्ता दिसला की त्याला उचलून ने, उचलून ने, त्याला काँग्रेसमध्ये आणायचं आमिष दाखवायची, त्याला पदं द्यायची, आणि अशा रीतीने विरोधी संघटना निपुजू दिली गेली नाही. नाही तर सत्तर वर्षात दुसरा पक्ष उभा राहत नाही. का उभा राहणार नाही? सहज उभा राहतो, पण द्यायचा नाही, त्याला करप्ट करायचं सगळ्यांना. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जसं त्या इंग्रजी वर्तमानपत्रात मला बोलवलं होतं अभ्यासवर्ग घ्यायला, तर त्या त्यांच्या संपादक एडिटर इन चीफ होत्या, त्यांनी मला एक प्रश्न विचारला की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचं दोन वाक्यामध्ये वर्णन करू शकाल का? तर मी त्यांना सांगितलं, दोन वाक्य कशाला, मी दोन शब्दात वर्णन करतो. ते म्हणले काय? तो म्हटलं मॅकॅनस गोल्ड. हे इंग्रजी सिनेमाचं नाव आहे, त्यांना माहिती होतं. खूप जुना सिनेमा आहे गाजलेला, की कुठेतरी अमेरिकेच्या त्या एका डोंगर दऱ्या खोऱ्यामध्ये सोनं आहे आणि ते सोन्याचा हे घेण्यासाठी टोळ्याच्या टोळ्या जात असतात. मग त्या टोळ्या एकमेकात, सोनं तिकडे आहे कुठेतरी आहे, माहीत नाही कुठे आहे, आणि त्याच्यासाठी एकमेकाच्या उरावर बसत असतात, एकमेकाचे मुडदे पाडत असतात. मग शेवटी सेटल करतात, ठीक आहे तुमचाही अर्धा हिस्सा चला. मग तिसरी टोळी आली, अच्छा वन थर्ड वन थर्ड करू. मग चौथी आली, मग आपण चौघात समान करू. अशा त्या टोळ्या जमत जातात जमत जातात. त्यातली गंमत एक असते की ग्रेगरी पेक जो आहे त्यातला हिरो, तो एक पोलीस अधिकारी असतो आणि त्याने तो नकाशा एका आदिवासीकडून बघितलेला असतो, म्हणून तो ओमर शरीफ त्याला बकोटीला धरून ती जागा तू सांग, कारण तुझ्या तू मेमराईज केलेली आहेस, म्हणून त्याला नेत असतो फरफटत. आणि फक्त त्या एवढ्या गोतावळ्यामध्ये ग्रेगरी पेक हा एकच असा असतो की ज्याचा त्या सोन्यावर विश्वास नसतो. आणि जेव्हा ते तिथे पोचतात, ते सगळे दऱ्यातलं दरीतलं सोनं बघून ते चक्रावतात. पण शाप असा असतो की त्या सोने उकरायला तुम्ही जाल तर भूकंप होऊन ती दरी सगळी गडप होईल. आणि ते तसंच होतं. ते झाल्यावर तो प्रत्येकजण पळत सुटतो. आणि जेव्हा ते बाहेर पडतात तेव्हा ती नायिका असते, चित्रपटाचा नायक ग्रेगरी के पेक आणि तो व्हिलन जो आहे उमर शरीफ, हे तिघेच कसे बसे बचावतात आणि बाहेर येतात. त्या त्या उमर शरीफने आपल्या घोड्याच्या पखालीत ठेवलेलं जे सोनं असतं तो चुकून तो घोडा हा ग्रेगरी पेकला मिळतो आणि उमर शरीफ दुसरीकडे जातो आणि ग्रेगरी पेक तो घोडा घेऊन जातो. ज्याचा त्या सोन्यावर विश्वास नसतो त्यालाच ते सोनं मिळतं. ज्याला त्या सोन्याचा हव्यास नसतो, मोदीला सत्तेचा हव्यास नाही, बहुमत कोणाला मिळालं? तर ती संपादिका मला म्हणाली, आम्ही असं सिम्पली आम्ही विचारच करू शकत नाही, तुम्ही हा विचार. म्हटलं त्या कथेत एक आशय आहे, त्या कथेत एक आशय आहे, तो समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे तर हे उलगडेल. आणि मी गावात आलोय म्हणून तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगेन, त्यांना जे सांगितली तेही तुम्हाला सांगेन. ती म्हणाली, पण मग मोदींच्या काळामध्ये या इन्स्टिट्यूट संस्थांचं उद्ध्वस्त झालंय, अमुक झालंय, तमुक झालंय, अँटी इन्कम्बन्सी. तर म्हटलं हे असले शब्द मला आवडत नाही, अँटी इन्कम्बन्सी, प्रो इन्कम्बन्सी. हे दिल्लीत बसलेले जे एन यू मधले काही प्राध्यापक असे शब्द काढतात गुळगुळीत आणि मग बाकीचे पोपट त्याचं हे करत जातात. म्हणजे आपण इथे गावात तुम्ही बघाल की आता इथून बाहेर पडला एका कुत्र्याला दगड मारा, तो भुंकायला लागला की एक पन्नास फुटावरचा कुत्रा भुंकायला लागतो. असं करत करत दोन किलोमीटरवर जा, तोही भुंकतो, त्याला थांबव, हे का भुंकतो माहीत नाही, मागचा भुंकला मी भुंकतो.
अच्छा लगता है. त्याला ब्रेकिंग न्यूज म्हणतात. प्रॅक्टिकली बार्किंग न्यूज असते. तुम्ही बघाल, अनेकदा कळतच नाही का बोलतोय, कशाला बोलतोय. परवा झालं ना हायकोर्टामध्ये war and peace in Jungle Mahal असं जज म्हणतोय, त्या अर्धवट पत्रकाराने वॉर अँड पीस घेतलं, पुढे दिल्लीतल्या विद्वानांनी त्याला काय तो लिओ टॉल्स्टॉय जोडला आणि केवढं झालं. अरे मूळ काय बोलला तो बघ ना, पण ते ऐकायला वेळ कोणाला आहे? माझं आधीच मन तयार असतं. मोदी नालायक आहे. मला ती जुनी एक आम्ही गोष्ट ऐकलेली आठवते, का शाळेमध्ये पूर्वीच्या काळात इन्स्पेक्शन व्हायची, तर ते इन्स्पेक्टर आलेले असतात आणि ते एका वर्गात जातात, इतिहासाचा पिरियड चालू असतो म्हणून त्याला विचारतात, एका मुलाला उभा करून विचारतात, कोण अफजल खानाचा कोथळा कोणी काढला? ते पोरगं घाबरतं असं ते बघत असतं. मास्तर करडे असतात, ते तिथे उभे असतात, असं विचारतात, मी नाही काढला. ते इन्स्पेक्टर मास्तरांकडे बघायला लागतं, ते काय बघतो इथं? मास्तर तेवढे ठामपणे म्हणतात, हे गुरुवाचं कार्ट आहे ना, हे गावात ओवाळून टाकलेलं पोर आहे, ह्यांनीच काढला असणार. आता इन्स्पेक्टर कपाळावर हात मारतात, करायचं काय? ते म्हणतात बरं बसा म्हणतात, आणि मास्तरना घेऊन हेडमास्तरांकडे जातात. म्हणे मग काय म्हणे शाळेत चाललंय, मी असाचा प्रश्न विचारला, तो मुलगा म्हणतो मी नाही काढला कोथळा. मास्तर म्हणतात तोच काढणारा असं, तो हलकट पोरगा आहे सगळ्यात. हेडमास्तर त्याच्यावर कडी असतात. ते म्हणतात तुम्ही काळजी करू नका म्हणून, कुठेही कोथळा कोणाच्या दप दप्तरात दडवलेला असेल ना, हे आमचे मास्तर भयंकर धाक आहे यांचा, ज्या दप्तरात लपवला असेल त्यातला काढून तुम्हाला देतील, तुम्ही काळजी करू नका. असा कारभार चालतो, असा बुद्धिवाद चालतो, अशी विद्यापीठं चालतात, अशी विद्यापीठं चालतात. आणि म्हणून यापैकी कोणाला येतंय काय ते दिसत नव्हतं, कारण त्यांना बघायचं नव्हतं, त्यांना बघायचं नव्हतं. मोदी काय करतोय हा माणूस हे कोणी, मी त्यांना त्या, त्या संपादिकाला एक प्रश्न विचारला, म्हटलं मला एक तुम्ही सांगा की दोन हजार चौदा मे मध्ये मोदी सत्तेत आले, त्याच्या आधीपर्यंत या देशात, म्हणजे आता तुमचं नगरचं कुठचंही गाव घ्या, आमच्या कोकणातलं कुठचं गाव घेऊ किंवा नागपूरजवळचं कुठचं गाव घेऊ, त्या गावामध्ये भारत सरकारचा आणि त्यांचा संबंध काय होता? पोस्ट, पोस्ट सर्व्हिस जी आहे आणि रेल्वे या दोन गोष्टी खेड्यापाड्यातल्या लोकांसाठी भारत सरकारच्या आहेत. तिसरं, सैनिक भरती होते आणि निवृत्त सैनिक त्यांची काय असेल पेन्शन वगैरे, या तीन गोष्टी सोडल्या तर खेड्यातल्या माणसासाठी भारत सरकार नव्हतंच. आमच्यासाठी मंत्रालय आहे, महाराष्ट्र सरकार आहे, जिल्हा परिषद आहे, महापालिका आहे, तालुका पंचायत आहे. याच्या पलीकडे काय काय संबंध होता? गेल्या पाच वर्षात त्यांनी कतारच तुम्हाला मोठीच्या मोठीच यादी वाचून दाखवली काय काय. आयुष्मान भारत असेल, गॅस कनेक्शन असेल, शौचालय असेल, वेगवेगळ्या योजना आल्या, इलेक्ट्रिसिटी असेल, कोणी दिली? मोदींनी दिली, भारत सरकारने दिली. पहिल्यांदा भारत सरकार खेड्यापर्यंत जोडण्याच्या शेकडो योजना आल्या. म्हटलं पाच वर्षातला एवढा तर बदल तुम्हाला कळत नाही की भारत सरकार आहे हे खेड्यापाड्यापर्यंत थेट जाऊन पोहोचलं. हा बदल ज्यांना बघता येत नाही त्यांना मी नाही दाखवू शकत. कारण मित्रांनो, सूर्य उगवून उपयोग नसतो, आपले डोळे उघडे असावे लागतात. आपले डोळे उघडे नसले तर सूर्य उगवून उपयोग काय? तुम्ही मला परत विचाराल कुठे आहे सूर्य? परत परत यांच्या सूर्याची व्याख्या आपल्यापेक्षा वेगळी असते. ते गाणं आहे ना कुठचं तरी, असं मुकेशचं गाणं मला आठवतं की हा, तुम अगर दिन को रात कहो तो रात कहेंगे, तुमको जो पसंद है वही बात करेंगे. त्यामुळे मग राफेल होतं. राहुल गांधी म्हणतात ना, मग कागदाचं कसं, ते विमान आहे त्याच्यात सगळे बसले, आमच्या यशवंत सिन्हापासून पडले. राहुल गांधी म्हणतो ना विमान आहे कसं नसेल, बसले त्याच्यात. हा जो बुद्धिवाद झालेला आहे. आणि कसं होतं माहिती का, हे माझा एक नाव नाही सांगणार तुम्हाला, तो पुढे मोठ्या एका साप्ताहिकाचा संपादक झाला, कलिग होता माझा. ऐंशी सालची गोष्ट. अचानक त्याचा एकदा मला फोन आला, आला भाऊ वांग काय टेस्टी असतं रे. म्हटलं हे तुला आज कळलं? नाही, मी कधी खाल्लं नव्हतं का? आज म्हणे पुष्पाने डब्यातून पाठवलं भाजी पोळी खाल्ली, सगळं वांग काय टेस्टी असतं. मी फोन केला तर पुष्पा म्हणाली वांग्याचं. म्हटलं मग तू वांग नाही, मी वांग नाही खात. म्हटलं का? मग त्याने जी स्टोरी सांगितली ना, तो सगळा ह्या देशातला बुद्धिवाद आहे. आता त्याचे वडील लवकर वारले होते आणि आई नोकरी करायची, ते तीन भाऊ हे हे आजी आजीकडे वाढले. आता आजी आईपेक्षा लाड करणारी असते, मग ती लाडावलेली पोर होती. तसा मग हा पदू, तर त्या आजीने पदू वांग खात नाही. म्हटलं पदूला आपण काहीतरी महानच कर्तबगार आहोत, आपण वांग खात नाही. हा अभिमान म्हणून एकोणतीस वर्ष वांग खाल्लं नाही.
का ते त्याला माहित नाही ना त्याच्या आजीला माहिती, पण पदू वांगा खात नाही. मग पदूला आपण घरात तुम्ही बघा, लहान मुलं असतात, आपण त्यांना लाड करतो थोडे, मग त्यांचा नसत्या गोष्टीत अहंकार तयार होतो. म्हणजे माहिती नाही तरी तो त्याचा अभिमान होता त्याला. आणि हे सुद्धा, आणि तो सांगायचा, आम्ही ऐकलं होतं, पण ते त्या दिवशी चुकून त्या डब्यातून आलं आणि खाल्लं आणि त्याला आवडलं. मग इतके दिवस का खात नव्हता? तसं मोदी काय माहितीच नाही हो. आणि मी यांना म्हणे माझे ब्लॉग तुम्ही वाचा, मला ते नेहमी विनोद वाटतो. हे सगळे बोलतात राजकारणावर तावातावत बोलतात की असे तलवार फिरवत असतात ना, तर मोदीला असा उभा फाड फाडून काढतो, खांडोळी करतो, आणि मोदी पलीकडे उभा राहून हा इकडे काय करतोय, म्हणजे हा कल्पनेतल्या मोदीला मारतो आणि मोदी तिकडे उभा राहून याची गंमत बघतोय. समोर जा, त्याला समजून घ्यावा लागेल, त्याला हरवायचं त्याला समजून घ्यावं लागेल. आणि मोदींनी जसं त्याने सांगितलं की मोदी अनेकदा आपले पत्ते उघडे करून सांगतात, तुम्हाला ते बघता आले पाहिजे, समजून घेता आले पाहिजे. तो असं नाही लपून छपून काही नाही, उघडे पत्ते समोर ठेवतो माणूस, तुम्ही बघायला तर तयार पाहिजे. आता साधी गोष्ट सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मला वाटतं ते गठबंधनाची चर्चा आणि सुरू होती, तर त्यावेळेला त्या इंडिया टुडेचा काय कॉन्क्लेव्ह वगैरे होता, त्याच्यात त्या राहुल कंवलने अमित शहाना विचारलं की वो तो सब गठबंधन मना रहे, अमुक आहे तमुक आहे, मग त्यांचे इतके टक्के होतात, त्यांचे तितके टक्के होतात. अमित शहा कमीत कमी शब्दात बोलणारा माणूस आहे. म्हणजे पूर्वीच्या काळात तार करायची तर कमीत कमी शब्द असतात ना, अमित शहा अगळबगळ नाही बोलत, मोजक्या शब्दात बोलतो. ते म्हणाले उनका पार्टी है, उनका पार्टी का मैं कैसे तय कर सकता हूँ, मुझे पचास पर्सेंट लाना है. पण तो माणूस उघडपणे तुम्हाला सांगतो की पन्नास टक्के मला भाजपची मतं मिळवायची आहेत. याचा अर्थ त्यांच्या डोक्यात काय असेल विचार केला तर कळतं की हा माणूस किमान चाळीस टक्क्यापर्यंत जायचं, पन्नास टक्के ठरवलं तर तुम्ही चाळीस टक्क्यापर्यंत जात आणि चाळीस टक्क्याचा तर टू थर्ड मेजॉरिटीपर्यंत जातो. मग हा पत्ते उघडे करतोय तुमच्यासमोर, समजून घ्या ना. जसं मोदी अनेकदा बोलताना सांगतात, समजावतात. दोन हजार सोळा चौदाच्या निवडणुकीनंतर पहिल्या लोकसभेत मोदी काय बोलले होते आठवतं तुम्हाला? पहिली लोकसभा, राष्ट्रपतींच्या भाषणाच्या आभार प्रदर्शनाच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं की जे आलेत निवडून ते, नाही आलेत निवडून त्यांचेही पक्ष, आपण सगळे मिळून चार वर्ष देशासाठी काम करू, शेवटचं एक वर्ष निवडणुकीसाठी एकमेकांच्या उरावर बसू, असं ते बोलले. निवडणुकीसाठी शेवटचं एक वर्ष भांडू, पण सगळे मिळून देशासाठी काम करू पाच चार वर्ष.
यांनी त्या माणसाला एक दिवस काम करू म्हणजे झोप घेऊ दिली नाही. मोदी काय अजिंक्यवीर नाही, पराक्रमी माणूस नाहीये. मोदी तुमच्या माझ्यासारखा हाडाचा सामान्य माणूस आहे. बुद्धिमान नाही ही सगळ्यात मोठी कौतुकाची गोष्ट आहे. बुद्धिमान माणसाला डोळ्याला दिसणारं बघता येत नाही आणि त्यांनी तुमच्यासमोर मांडलंय ना की काम करू, तुम्ही केलं असतं तर तुम्हालाही त्याचा. हा मुलगा आहे तो सारखा सांगतो मेरे दादीने मेरे पप्पाने असं सांगतो, पण ह्याला दादी तरी कळली आहे का? तुम्हाला गंमत सांगतो, राजकारणाचं लॉजिक किती विचित्र असतं ते समजून घेण्यासारखं असतं. एकोणऐंशी साली जनता पार्टीचं राज्य होतं आणि झालं, इंदिरा गांधींनी सपाटून मार खाल्ला होता, त्या पण स्वतः पडल्या होत्या. आणि आमचा तो जो पत्रकारांचा मराठातला ओरिजिनल ग्रुप होता, असे आम्ही लोणावळ्याला एका मित्राच्या घरी जायचो, आमचा अड्डा असायचा, दोन दोन दिवस गप्पा मारत छान मजा करायचो. आमच्या बायकाही असायच्या. तर सोपारकरची बायको होती ती राजकारणावर कधी बोलायची ना, बाकी महाभारत काय काय कसल्यावरही सामाजिक गोष्ट राजकारणावर नाही बोलायची. त्या दिवशी तिला काय झटका आला माहीत नाही, ती म्हणाली हे जनता पार्टीचं सरकार पडणार. मी हैराण झालो, निशा बोलते कशी. मी सगळ्यांना गप्प केले. पहिल्यांदा निशा राजकीय मत व्यक्त करते. सगळ्यांना बघ गप्प केलं. तिला म्हटलं विचार तू कसं काय म्हणा, कोण पाडणार? नाही नाही ते स्वतःच पाडणार म्हणाले. म्हणजे हैराण झालो, स्वतः कसं काय पाडणार? नाही म्हणाल ते हे सगळे इंदिरा गांधीच्या विरुद्ध आहेत की नाही? म्हटलं हो. मग मी इंदिरा गांधींनी परवाच म्हटलं ना हे सरकार पाच वर्ष चालणार. मग म्हटलं नाही हे इंदिरा गांधीच्या विरुद्ध आहेत. मग ते म्हणणार ही कोण ठरवणार पाच वर्ष चालणार, आम्ही पाडून दाखवू. आणि सहा महिन्यात मित्रांनो सरकार पडलं. आता साधा विचार करा की आम्ही सहा पत्रकार होतो, आम्ही राजकीय लिहिणारे अभ्यास करणारे होतो, हे ती ओळखू शकली, आम्ही नाही ओळखू शकलो. का तर ती यांचा मूर्खपणा समोर डोळ्याने बघू शकत होती, आम्ही राजकीय चष्म्यातून बघत होतो.